कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात गुरुपौर्णिमा कार्यक्रम संपन्न. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, पेठ येथे आज दिनांक 10 जुलै 2025 रोजी सांस्कृतिक समिती प्रमुख राजश्री टाकळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास विद्यालयाच्या विद्यार्थिनी यांचे पालक, विद्यालयाचे कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात विद्यार्थिनींनी गुरूंबद्दल आदर व्यक्त करत समूह नृत्य, नाटिका आणि कविता सादर केली. विद्यार्थिनींचा उत्साह उल्लेखनीय होता. आज त्यांनी गुरूंना स्वतः हाताने बनवलेले पुष्पगुच्छ आणि भेट कार्ड देऊन त्यांचा आशीर्वाद घेत गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपिका टोपले, राणी लहारे या विद्यार्थिनींनी तसेच धनश्री चौधरी व इतर विद्यार्थिनींनी गुरूंविषयी आदर व्यक्त करून आपल्या भावना व्यक्त केल्या. मुख्याध्यापिका श्रीमती बधाने उषा तसेच विद्यालयाचे शिक्षक कर्मचारी श्रीमती गावित, श्रीमती देवरे आणि श्रीमती सूर्यवंशी, श्री नागपूरकर सर, श्रीमती महाले व विद्यालयाचे इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. तसेच विद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी पंचायत समिती पेठ कार्यालय आणि जिल्हा परिषद नाशिक कार्यालय यांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न केले. Girna varta न्यूजसाठी अनिल भोळे, नाशिक.